डहाणू डहाणू नगरपालिका एक क्षेत्रामध्ये आज डी टी पी पर्यावरण ऑथॉरिटी या ऑथॉरिटीचे प्रमुख निवृत्त न्यायाधीश चौधरी शहा म्हणून आहेत या ठिकाणी आज जनसुनावणी लावली होती परंतु जनसुनावणी लावत असताना किंवा इतर काही कार्यक्रम घेत असताना या भागाचा एक लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला कोणत्याही प्रकारे ते विश्वासात घेतलं जाईल की जात नाही ही एक खेदाची बाब आहे आता डहाणू थर्मल पॉवर या ठिकाणी एफ जी डी जो हा जो प्रकल्प आहे आता त्याच्यामुळे जी काय इथे वीज तयार केली जाते त्याचा ती कोळशावर इथे वीज तयार केली जाते आणि त्याच्यातून जी उठणारी राख आहे जी ॲश आहे त्याच्यावर कंट्रोल आणण्यासाठी हा जो प्रोजेक्ट आहे हा आज डी टी पी एने बंद करण्याची भूमिका घेतलेली आहे आता खरं म्हणजे आमचं म्हणणं आहे की ते बंद करू नये आता ते बंद केलं तर ही जी ॲश आहे ती पुन्हा संपूर्ण या भागामध्ये पसरेल आज शेतीचं नुकसान झालेलं आहे ह्या भागामध्ये मोठमोठ्या चिक्कूच्या मोठमोठ्या बागा आहेत हा चिक्कूच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे तर या ठिकाणी त्याचप्रमाणे इतरही काही प्रोजेक्ट आहेत तर आम्हाला त्यांनी विश्वासात घेतलं पाहिजे जर त्यांनी विश्वासात घेतलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये या ज्या काही ते भूमिका घेतात या भूमिकेला आम्ही प्रखरपणे विरोध करू या संबंध डहाणू भागातील सर्व जंतर रस्त्यावर मित्र